हा जो एक किलोमीटरचा भाग आहे त्याचबरोबर मुरुम मोड ते बोळेगाव म्हणजे बोळेगाव रस्ता अक्कलकोटला जोडणारा रस्ता या ठिकाणी ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. शासनाने प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन ते खड्डे बुजवण्यात यावे आणि हा जो रस्ता प्रलंबित जो रस्ता आहे एक किलोमीटरचा तो तात्काळ बनवून देण्यात यावा आणि नागरिकाची होणारी गैरसोय टाळावी, अन्यथा येणाऱ्या एक महिन्यात बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून ह्याच ठिकाणी शड्डू ठोकलं जाईल आणि एक मोठं आंदोलन बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जाईल. नमस्कार. जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा व्यासपीठ म्हणजे बसव प्रतिष्ठान आणि ह्या बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही आंदोलनाच्या मैदानात उतरत उतरत आहोत. राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस ब या रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे आणि या रस्त्याबाबत आम्ही शासनाला सूचना दिलेली होती की एक महिन्याच्या आत आलूर बोळेगाव रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावा. एक महिन्याचा रस्ता दुरुस्त नाही झाला तर दिनांक चौदा ऑक्टोबर पासून दिनांक चौदा ऑक्टोबर पासून बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्ही आंदोलनाच्या मैदानात उतरत आहोत. त्यामुळे सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे, चलो आलूर चलो आलूर, आता एकच नारा, आलूर बोळेगाव रस्ता सुधारा. धन्यवाद.